आज आपण करणार आहोत मस्त छान उपवासाचा केक. हा केक उपवासाचा आहे, तुम्ही बरोबर ऐकलं, हा केक नाही रव्याचा ना मैद्याचा, हा उपवासाचा केक केलेला आहे मी. आणि तो कसा केलेला आहे ते तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, रेसिपी अगदी व्यवस्थित बघा, मध्ये मध्ये स्किप करून बघू नका, म्हणजे तुम्हाला त्याचे इन्ग्रेडियंट्स सगळे सामान व्यवस्थित कळेल कसं मी काय टाकलेलं आहे आणि कशी प्रोसेस केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की ट्राय करा. चला आपण सगळ्या कृतीकडे वळूया. आता केक बनवण्यापूर्वी सगळ्यात पहिले आपल्याला कढई प्रीहीट करायला ठेवायची आहे. तुम्ही कढई घ्या किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही पातेलं घेऊ शकता. तिथे मी हीच कढई घेते प्रीहीट करा करायला केक बनवायला, त्याच्यामुळे मी ही कढई घेणार नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला अशी एक रिंग ठेवायची आहे. ही रिंग सगळ्यांच्या घरी उपलब्ध असते आणि याच्यावरती आपण असं झाकण एक झाकून ठेवायचं आहे. आता याच्यावरती मी अशा प्रकारे स्टीलचं हे झाकण झाकते, म्हणजे कसं वरतून पण आपल्या केकला हीट मिळते आणि खालूनसुद्धा आपल्या केकला हीट मिळेल, म्हणजे आपला केक अगदी व्यवस्थित वरून आणि खालून दोन्ही बाजूंनी प्रीहीट व्यवस्थित होऊ शकेल. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे स्टीलचं भांडं वरती ठेवते. आता आपण याला दहा मिनिटाकरता प्रीहीट करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपण त्यानंतर केकच्या भांड्याला असं व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक भांडं असं घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीलचंसुद्धा कुकरचा डब्बा घेऊ शकता. हे प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतं. आता माझ्याकडे आहे त्याच्यामुळे मी हा डब्बा घेते. आता आपण याला तूप लावून व्यवस्थित ग्रीस करायचा आहे. हा केक आपला उपवासाचा आहे, त्याच्यामुळे मी याला तुपाचा वापर करते, देशी तुपच लावणार आहे मी. व्यवस्थित याला ग्रीस करून घेऊया आपण. तुम्ही याच्यामध्ये बटर पेपरसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये बटर पेपर नाही वापरायचा आहे, तर मी त्याच्याबदले याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ किंवा वरईचं पीठ लावून याला छान कोटिंग करून घेणार आहे, म्हणजे आपला केक हा अगदी सहज निघेल आणि चिपकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण तेल तूप लावून घे, सॉरी. हा हंड्रेड पर्सेंट प्युअर उपवासाचा केक आहे. आपल्याला याच्यामध्ये पूर्ण उपवासाचे जिन्नस वापरायचे आहेत, जे तुम्हाला मी आता दाखवेलच. अगदी छान बनतो आणि खूप टेस्टी बनतो आणि खूप सोप्या पद्धतीने तयार होतो. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता मी थोडंसं याला राजगिऱ्याचं पीठ आहे ना ते असं छान लावून कोटिंग करून घेईल. हे बघा, असं व्यवस्थित याला कोट करून घ्यायचं, म्हणजे हा अगदी सहज निघेल, चिपकणार नाही. हे बघा, पूर्ण कोटिंग करून घेतलेलं आहे मी आणि एक्स्ट्राचं पीठ जे होतं ते मी काढून टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही तयारी पहिले करून ठेवायची आहे. आपल्याला पहिले कढई प्रीहीट करायला ठेवायचे आहे आणि आपलं केकचा टीन आपल्याला रेडी करून ठेवायचा आहे. नंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता केकसाठी काय काय सामान लागणार ते तुम्हाला मी पहिले दाखवून देते. म्हणजे कसं आहे, केक बनवण्यापूर्वी आपल्याला सगळं सामान व्यवस्थित काढून ठेवलं असेल ना तर आपल्याला केक बनवताना हा काही उशीर लागत नाही. फक्त आपल्याला सगळे व्यवस्थित तुम्ही जिन्नस काढून घ्या मेजरमेंटप्रमाणे, म्हणजे तुम्हाला केक बनवायला काही उशीर लागणार नाही आणि तुमचा केकही चुकणार नाही. त्यामुळे तुम्हाला दाखवते आता. इथे मी एक वाटी, कुठली पण तुम्ही एक वाटी सेट करा किंवा एक कप सेट करा, काही जे पण तुमच्याकडे मेजरमेंट असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. तर एक वाटी इथे मी भगरचं पीठ घेतलेलं आहे. भगर म्हणजे वरई पण तुम्ही त्याला बोलू शकता. तर एक वाटी वरईचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने सगळं मी मेजरमेंट केलेलं आहे.
एक वाटी पिठी सावा साखर घेतलेली आहे मी. आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, चवीनुसार चिमूटभर टाकणार आहोत पण ते. आणि हे मीठ पण मी सेंदा नमक घेतलेलं आहे जे उपवासाला चालतं. एक वाटी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. एक वाटी दही घेतलेली आहे. हे दही तुम्हाला फ्रेश घ्यायचं आहे, तुम्हाला आंबट दही घ्यायचं नाही आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अर्धी वाटी आपल्याला बदामची पावडर घ्यायची आहे आणि एक वाटी आपल्याला केळीचा पल्प घ्यायचा आहे. इथे मी इनो घेतलेला आहे एक सॅशे. आपण सोडा किंवा बेकिंग पावडर याच्यामध्ये वापरणार ना नाही आहोत, आपण इथे फ्रूट सॉल्ट वापरणार आहोत. तर एक पॅकेट आपल्याला पूर्ण लागेल. त्यानंतर सव्वा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. एक वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे, देशी तूप, आणि थोडेसे काजू बदाम इथे मी असे जाड बारीक वाटून घेतलेले आहे जे आपल्याला आतमध्ये टाकायला कामात येतील, केकच्या आतमध्ये टाकायला. आणि इथे मी घेतलेले आहे एक छोटा चमचा वेलची आणि जायफळाची पूड. म्हणजे आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इसेन्स वगैरे वापरत नाही आहोत, आपण ही पावडर टाकूनच आपल्या केकला छान टेस्ट आणणार आहोत. हे सगळं सामान तुम्ही पहिले अगोदरच काढून ठेवा, म्हणजे आपला केक करताना जड जाणार नाही आणि आपला केक अगदी सहज बनेल आणि अगदी व्यवस्थित आपल्याला केकचं सामान तयार असेल तर केक बनवायला आपल्याला उशीर लागणार नाही. चला आपण आता केक तयार करूया. आता आपण इथे एक बाउल घ्यायचा आहे. इथे बाउलमध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी दही. मी तुम्हाला आत्तासुद्धा सगळं मेजरमेंट सांगते परत एकदा. एक वाटी दहीमध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी पिठी साखर. बघा मी सगळ्या वाटीचे प्रमाण अगदी योग्य घेतलेलं आहे. एक वाटी केळीचा पल्प. आता केळी कसं पल्प केल्यामुळे थोडीशी ती काळी पडतेच, त्याच्यामुळे घाबरायचं काय कारण नाही, आपल्या केकला छान कलर येणारच आहे. एक वाटी तूप, वेलचीची पावडर, अर्धी वाटी बदामाची पावडर, दूध घेते सव्वा कप. आता इथे थोडंसं टाकते, थोडंसं उरून ठेवेल, आपल्याला लागेल तर आपण नंतर टाकूया. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे हे व्यवस्थित, म्हणजे सगळे आपल्याला हे लिक्विडचे जिन्नस जे आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. हे बघा मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याच्यामध्ये सगळे जिन्नस टाकून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी केशरचं असं दूध, थोडंसं दुधामध्ये केशर टाकले आणि असा कलर तयार करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला दुसरा कुठला कलर टाकायची गरज नाही, त्याच्यामुळे आपल्या केकला छान कलर येईल. थोडंसं केसर बरं टाकलं मी आणि त्याचा दुधामध्ये टाकून असं व्यवस्थित करून घेतले. बघा किती छान कलर आला, तुम्ही पाहू शकता अगदी नॅचरल कलर तयार झालेला आहे हा. आपल्याला दुसरा कुठलाच कलर वापरायची गरज नाही, म्हणजे हा केक अगदी मस्त बनणार आहे, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत काजू बदाम जे आपण वाटले होते ना बारीक जाडे मोठे, ते तुम्ही याच्याऐवजी ना टुटी फ्रुटीही टाकू शकता. ते कशी पपईची असते ते त्यामुळे ते टा चालू शकते केकमध्ये, पपई चालते उपवासाला, त्याच्यामुळे तुम्ही तेही टाकू शकतात. पण मी याच्यामध्ये काजू बदाम टाकले. कधी कधी कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्याऐवजी हेही टाकू शकतो. आता हे पण चांगलं मिक्स केलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत. आता अशी मी चाळणी घेणार आहे. तर आपण चाळणीमध्ये सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स पहिले गाळून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक वाटी भगरचं पीठ, एक वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि चिमूटभर आपण टाकणार आहोत मीठ. जास्त नका टाकू, चिमूटभर टाका, फक्त आपल्याला थोडंसं स्वाद येण्याकरता आपण टाकणार आहोत. आता आपल्याला हे सगळे जिन्नस गाळून घ्यायचे आहेत. सगळं आपण गाळून घेऊया हे व्यवस्थित. म्हणजे गाळल्यामुळे काय होईल, आपला केकही अगदी छान बनेल आणि सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स होतील. आता मी सगळं हे गाळून घेते. हे बघा सगळं मी ड्राय इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्स करायचं आहे. कट अँड फोल्डच्या डायरेक्शनमध्ये आपण याला मिक्स करूया. जास्त पण जोरजोर हलवायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे थोडं बाऊल हा मला छोटा पडेल, पण काही हरकत नाही, मी हळूहळू करते याला आणि व्यवस्थित सगळं मी आपण मिक्स करून घेऊया. कट अँड फोल्ड असं करून आपल्याला याला सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा सगळं मी अगदी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. अगदी कट अँड फोल्डच्या डायरेक्शनमध्ये आपल्याला हळूहळू हाताने याला मिक्स करायचं, जास्त जोरदार फेटायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपला केक बिघडू शकतो. केक करताना तुम्ही ही काळजी नक्की घ्यायची आहे. बघा आता आपलं मिश्रण पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता आपण शेवटची स्टेप काय करायची आहे, आता आपल्याला याच्यामध्ये आपलं टाकायचं आहे फ्रूट सॉल्ट, म्हणजे इनोचं एक सॅशे, साधारण एक चमचा असेल पूर्ण, हा एक पॅकेट पूर्ण आपल्याला लागेल एवढ्या केकला. बघा आता हा टाकून आपल्याला एकदम हळूवारपणे आपल्याला याला हलवायचं आहे, जास्त जोर जोरात आपल्याला याला हलवायचं नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला लगेचच आपला केक बेक करायला ठेवायचा आहे. आता मी याला व्यवस्थित हलवून घेते. हे बघा अगदी मी आरामात याला हळूवार कट अँड फोल्डच्या डायरेक्शनमध्ये याला हलवते मी. आता यात याची तुमची कन्सिस्टन्सी तुम्हाला अशी ठेवायची आहे, जास्त आता याच्यामध्ये दूध वगैरे टाकायची आपल्याला काही गरज नाही आहे. हे बघा अगदी व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे बॅटर.
आणि आपलं आता हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला केकसाठी लागणार आहे. आणि हा केक खूप अप्रतिम आणि छान स्वादिष्ट बनतो, मी तुम्हाला खात्री देऊन सांगते. उपवासाला जर कोणाचा बर्थडे असेल तर आज माझ्या सासऱ्यांचासुद्धा बर्थडे आहे आणि त्यांचा उपवास पण आहे नवरात्रीचा, त्याकरता मी हा केक बनवते. तर मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. बघा, आता व्यवस्थित हा आपला मिक्स झालेला आहे. आता माझे सव्वा कपमधला एवढं थोडंसं दूध उरलेलं आहे, तर हे दूध मी राहून देणार आहे. माझी कन्सिस्टन्सी मला बरोबर आलेली आहे, त्याच्यामुळे मी ते दूध वापरणार नाही आहे. आता आपण हे पूर्ण बॅटर आपल्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. हे बघा, टीन पण तयार आहे आपला आणि कढईसुद्धा बेक झा प्रीहीट झालेली आहे, सॉरी. आता आपण पूर्ण केक याच्यामध्ये ओतून घेऊया केक टीनमध्ये. थोडंसं याला डॅब डॅब करायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले एअर बबल्स जे असतील त्याच्यातले निघून जातील. आता आपण आपला केक बेक करायला ठेवूया. हे बघा, कढई पण आपली छान प्रीहीट झालेली आहे. आता आपण झाकण उघडूया आणि याच्यामध्ये केक बेक करायला ठेवायचा आहे पंचेचाळीस मिनिटांकरता. इथे मी गॅसची फ्लेम पूर्ण लो करणार आहे. पूर्ण गॅसची फ्लेम लो करायची आहे आपल्याला आणि पंचेचाळीस मिनिटांकरता आपल्याला आपल्या केकला बेक करायचा आहे. मध्ये मध्ये उघडून पाहायचं नाही आहे आपल्याला, तेव्हाच आपला केक छान बनेल. तुम्हाला आता मी पंचेचाळीस मिनिटांनंतर दाखवते केक आपला कसा बनलेला आहे. आणि गॅसची फ्लेम पूर्ण आपल्याला लो करायची आहे. लो गॅसवरती आपल्याला आपला केक बेक करायचा आहे. हे बघा, आता पंचावन्न मिनिटं झालेलं आहे. तुम्ही तुमच्या भांड्याच्या हिशोबाने तुम्हाला वेळ लागू शकेल केकला बेक होण्याकरता. जर तुमचं भांडं थोडं जाड बुडाचं असेल तर तुम्हाला एक ताससुद्धा लागू शकतो बारीक गॅसवरती. आता इथे मी माझा केक पूर्ण बेक केला आहे. बघा, अगदी व्यवस्थित निघालेला आहे केक आपला. तर आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, आपला केक तयार झालेला आहे. आता आपल्याला हा केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्याशिवाय केकला डिमोल्ड करायचं नाही आहे. मी याला पूर्ण थंड होऊ देईल, मग तुम्हाला मी दाखवेल की आपला केक कसा बनलेला आहे. हे बघा, आपला केक तयार झालेला आहे, थंड झालेला आहे, अगदी व्यवस्थित उपवासाचा केक. आता आपण याला डिमोल्ड करूया. आता आपण याच्या चारही कडा अशा मोकळ्या करायच्या आहेत आणि मग आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघा, अगदी छान निघाला आहे. कोणाला वाटणार पण नाही की हा केक आपला उपवासाचा आहे असं. किती मस्त बनलेला आहे बघा आणि अगदी छान टेक्स्चर आलेला आहे आपल्या केकला. तुम्हाला मी याला कट करून पण दाखवते. खूप छान लागतो हा केक, तुम्ही नक्की ट्राय करा. थोडंसं याला तुमच्या पातेले किंवा भांड्यानुसार बनायला थोडा वेळ लागेल, पण तुम्ही हा केक नक्की करून बघा. अगदी आजपर्यंत मस्त छान झालेला आहे आणि स्पंज झालेला आहे आणि टेस्टला तर खूपच छान लागतो. तुम्ही हा केक नक्की करून बघा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.